शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. श्री Swami Samarth सर्वांना Rising Star Jayshree या चॅनलवर मी जयश्री तुमचं मनपूर्वक स्वागत करते. ही प्रार्थना ऐकल्यासारखी वाटली ना बऱ्याचशा जणांना? हो नक्कीच, आपण शाळेत असल्यापासून ही प्रार्थना म्हणत आहोत, तर बऱ्याचशा लोकांनी ऐकली आहे, बऱ्याचशा लोकांना माहीत आहे, बऱ्याचशा लोकांना माहीतही नसेल. तर आपण या प्रार्थनेचा थोडासा अर्थ बघूया. या प्रार्थनेतनं असं सांगितलं आहे की जो दिवा आपल्यातला अंधकार नाहीसा करून आरोग्य, संपदा आणि शुभता देतो, आपल्यातला दुर्बुद्धीचा विनाश करतो, आपल्यातला अहंकाराचा विनाश करतो, अशा हा दिवाला आपला नमस्कार असो. मग हा दिवा किती गरजेचा आहे माहीत पडला ना? आपल्या शास्त्रातही सांगितलं आहे की कोणतीही पूजा सुरू करण्यापूर्वी आपण दिवा प्रज्वलित करूनच त्याची सुरुवात करावी. असं का? कधी विचार केला का? त्याच्या मागे हेच कारण आहे की जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो तेव्हा आपण एका सकारात्मक गोष्टीला प्रवृत्त करतो पुढे येण्यासाठी. आणि दुसरी एक बाजू अशीही आहे की आपण देवाला जी प्रार्थना करतो, देवाची जी सेवा करतो, ती आपली देवापर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. म्हणून हा दिवा लावणं खूप शुभ आहे. हा दिवा लावला नाही तर आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचेल का? तर आपण हा दिवा लावणं किती गरजेचं आहे. पण आता पुढचा प्रश्न असाही असेल की दिवा कसा असावा? दिवा तेलाचा की तुपाचा? वाती कशा असाव्या? वाती ह्या कोणत्याही असल्या तरी चालेल. कोणी फुलवात लावतं, कोणी लांब वात लावतं, कोणी लाल धाग्याची वातही वापरतं. तर कोणतीही वात असली तरी चालेल. फुलवात ही पूर्णतः आकाशाकडे त्याची ज्योत असल्यामुळे त्यात काही एक प्रॉब्लेम नाही आहे. पण जेव्हा आपण लांब वात घेतो ना, त्याची बाजू नेहमी देवाच्याकडे म्हणजेच पूर्वेकडे असावी. आणि दुसरी गोष्ट अशी की जो दिवा आपण वापरत आहोत देवासाठी ते स्वच्छ असावं. दिवा स्वच्छ असला तर नक्कीच ती प्रार्थना आणि आपण केलेली सेवा देवापर्यंत पोचते आणि त्याचं फळ आपल्याला यश ते लगेच भेटेल. आणि जर तो दिवा कित्येक दिवस घासलेला नसेल आणि त्याच दिव्यात तेल वापरून घालून आपण तो वापरत असेल तर तो दिवा काय देईल आपल्याला? नकारात्मकता देईल. तर आपल्याला नकारात्मकता तर नकोच आहे. आपण त्याच्यातनं एक पॉझिटिव्ह एनर्जी घेत आहोत. जसं आपलं शरीर एक पंचतत्वाने बनलेलं आहे, त्याच्यामध्येही आपण बघतो की आपल्यातलं अग्नितत्व आहे तेच ते दिव्यामध्ये सुद्धा आहे. आणि अग्नितत्व आपल्याला प्रज्वलित करून हे सकारात्मकता, आपल्यातली सकारात्मकता पुढे आणण्यास मदत करतो.
तर नक्कीच आपण दिवा ह्याच्यासाठीच लावावा. आणि दुसरी बाजू अशीही आहे की दिवा कधीही लावताना खाली एक आसन द्यावं दिव्याला. दिवा नुसता कधी असा ठेवू नये, त्याला एक मान द्यावा, त्याच्यानंतरच त्याला प्रज्वलित करावं. आणि दुसरी त्याच्या बाजूलाच अजून एक गोष्ट आहे की देव तेलाचा किंवा तुपाचा दिवा असला तरीही चालेल, असं नाही की तुपाचाच दिवा लावावा, पण जर कोणी तुपाचा दिवा लावत असेल तर तो नेहमी आपल्या उजव्या बाजूस असावा, तो लक्ष्मीचं प्रतीक आहे. आणि जर तेलाचा दिवा लावत असाल तर तो आपल्या डाव्या बाजूस असावा, तर तो नारायणाचा प्रतीक आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा की जेव्हा तुपाचा दिवा लावतो तर तो आपल्या उजव्या बाजूस असावा. गुणधर्म आहे निर्जंतुकीकरण, हवेमधले जे जंतू आहे, कीटक आहे त्याचा नाश करणं. आणि त्याच उद्देशाने तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण होते आणि आपल्याकडे पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर आपण लक्षात ठेवूया ह्या छोट्या छोट्या गोष्टी. ह्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवल्याने आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी तर येणारच आणि आपण आपल्यातला जो निगेटिव्ह गोष्टी आहेत, निगेटिव्ह एनर्जी आहे त्याला पण आपण लांब करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ह्या दिव्यामुळे.
तोपर्यंत श्री Swami Samarth.